महायुतीच्या मुंबईतील सभेमध्ये Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर 4-5 मागण्या मांडल्यात आणि त्या पूर्ण होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, त्याचबरोबर मराठा साम्राज्याचा इतिहास शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करावा, गड किल्ल्यांचं वैभव जतन करावं आणि अनेक वर्षे रखडलेला मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा या मागण्या राज ठाकरेंनी मोदींकडे मांडल्यात. त्याचप्रमाणे संविधान बदलणार नाही ही घोषणा करून विरोधकांची तोंडे बंद करा अशी देखील मागणी राज ठाकरेंनी केली आहे.
की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे. या देशावरती साधारणपणे 1000 वर्ष परकीयांनी राज्य केलं, पण त्या 1000 वर्षामधली 125 वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती. त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्ख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल. समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना, या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल. याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की गेले 18-19 वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे, अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे. तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.